हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आज आहे संकष्टी, तर सगळ्यांना संकष्टीच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा, संकष्टी सणवार असल्यावरच आपल्या अंगावर तुम्हाला साडी दिसत असेल. तर बघा, मी आज साडी वगैरे घातली. आज उपवास आहे, संध्याकाळ झाली, संध्याकाळी व्लॉग्स टाकायचं म्हटलं आज तुम्हाला नाही का, आमच्या मंदिरातल्या बापांचं दर्शन द्यावं म्हटलं आज नाही का, म्हणून संध्याकाळी व्लॉग स्टार्ट केला. थोडी जीभ जड आहे माझी, बोलायला प्रॉब्लेम होतो. तर बघा, आता बसले, स्वयंपाक अर्धा झाला, अर्धा करायचे. लाईट गेली होती, आता लाईट आली. मग म्हटलं चला तुमच्याशी आज संकष्टी चतुर्थी स्पेशल मी काय बनवलं आहे आणि मंदिराचं पण तुम्हाला आमच्या बाप्पाचं आज मंदिराचं दर्शन देते. तर चला, पहिला म्हणजे नाही का, संकष्टीला उपवास असतो, मुलीचा पण आहे, माझा पण आहे. आणि मग म्हटलं असं स्पेशल काहीतरी असतंच आमच्या इथं उपवास रोज पण असतं, रोज म्हणजे रोज वेगवेगळंच करून खायचं असं, एकच लाईफ आहे, खाऊन पिऊन राहायचं मस्त आहे ना. तर चला मी तुम्हाला दाखवते मी आज काय बनवणार आहे. म्हणजे अर्धा झालाय, अर्धा राहिलाय. तर चला दाखवते. बघा, अर्धा झालाय माझा स्वयंपाक. लाईट गेली होती, नाही तर पूर्ण झाला असता. हे बघा, मी इकडे इकडे हे पण ठेवलं होतं, माझी टोपली की चपाती ठेवायची. तर हे बघा, मी आज बनवणार आहे असं सारण केलं आहे शेंगदाण्याचं. तर मी आज शेंगदाण्याच्या अशा मस्त पोळ्या करणार आहे. इकडे बघा, आज स्पेशल हे आहे. आणि हे बघा, इकडे असं कणिक मळलेलं मस्त मस्त. तर मुरतलं आहे बघा मस्त असं. आणि मग म्हटलं शेंगदाण्याच्या पोळ्या असल्यावर दोन खातात आणि थोडंसंच तिखट खातात, म्हणून नाही का मी वांगं बटाटे केलेलं आहे. तर चमचा घेते मी पहिलं नाही का, हे बघा इकडून चमचा घेते. तर हे बघा, असं मस्त वांगं बटाट्याचं कालवण केलं आहे मी. हे बघा मस्त झालं. हे बघा, तेजपत्ता वगैरे टाकून हे बघा पातळच केली, वरण नाही केलं, कारण की नाही का वरण वरण रोज रोज म्हटलं आज रस्सा भातच खातील. हे दोन पोळ्या खातात तूप टाकून मस्त. आणि हे भाजी आणि भात, ते बघा इकडे असा भात खातात, मग होऊन जातं नाही का. तर एवढं मग मी आता मस्त अशा तूप लावून ह्या पोळ्या करणार आहे. तर चला आपण जाऊया, तर चला आपण जाऊया मंदिराकडे. तर नाही का मंदिरात असं मी गेलीच नाही, लय वेळ झालं, जायचं जायचं तर आमच्याकडे एवढा पाऊस आहे, पाऊस पाऊस. मग त्याच्यामुळे म्हटलं चला तुम्हाला पण आज चतुर्थीचं दर्शन देऊया. तर चला जाऊया मंदिराकडे. बघा मंदिराकडे जात होते तर असला पाऊस यायला लागला, मग छाता घेतला. बघा माझा फोन खराब होतो आता, तर बघा छाता घेऊन जाऊया आहे ना, पावसात माझा फोन पण भिजन. तर चला, मग कसला पाऊस आहे बघा बाहेर, बापरे. तर चला जाऊया असं मस्त मस्त.
हे बघा. वाह, <laughs> खूप अच्छा लगता ना तुझे? अच्छा लगता भिजने? <laughs> हे बघा, पोरगी हसती छोटीशी, मी भिजते. तर असं छोटंपणी असं करायचं आहे ना, एकच मी एन्जॉय करून राहते बरं का, खुशी खुशी. तर चला जाऊया मंदिराकडे. आले मी मंदिरापाशी, तर चला तुम्हाला दाखवते. पण माझे दीर वगैरे आहेत हा तिकडे, मला बोलायला लाज वाटत, मी असंच दाखवते तुम्हाला. हे बघा, घेऊ शकता तुम्ही आमच्या मंदिराचं दर्शन. असे आमचे बाप्पा आहेत बघा, असं मस्त मस्त हार आणलं. हे बघा, हा कसा आहे हात बघा आपल्या बाप्पाचा. अशी मोठी मूर्ती आहे बघा, हे बघा. तर अशी आपली गणपती बाप्पा आहे. सगळ्यांनी दर्शन घ्या. गणपती बाप्पा मोरया आहे बघा. तर आज चंद्र खूप उशीर आहे, 9:45ला, पण तेवढ्या वेळ नाही का ब्लॉग नाही टाकायचा आहे ना, म्हणून म्हटलं पहिलंच ब्लॉग बनवून घ्यावं. हे बघा, असं दाखवते हा, हे बघा. बघून घ्या. आणि बाहेर बघा कसला पाऊस पडतोय, बापरे. हे बघा. तर चला, तुम्ही घेऊ शकता दर्शन. मी चला आता जाते घरी. हे बघा. बाबा रे बाबा, लय पाऊस येत होता बघा. मी आले आता घरी. मेरा किचन मेरी राह देख रहा था, इसलिए मैं आई. तो चलो, मैं अभी बना के लेती हूँ, फिर आपको दिखाती हूँ. चलो, मैं रोटी, मीठा रोटी बना के लेती हूँ, चलो. तर बघा, आपल्या अशा मस्त अशा शेंगदाण्याच्या पोळ्या झालेल्या आहेत रेडी. हे बघा कशा आहेत, कोणाकोणाला आवडतात कमेंटमध्ये सांगा. असं मस्त, पण एवढं राहिलं, आता उद्या पण करणार. बघा असे मस्त एवढं सारण राहिले, एवढे केलं. एक हे बघा इकडे हे भाजायचं आहे, पण म्हटलं तेवढं बनवायचं आहे आणि चंद्र पण खूप वेळ आहे, मग तोपर्यंत टाइमपास होऊन जाईल म्हटलं. तर खूप असं नाही का, चंद्र खूप 9:45ला असतो आणि कोणा कोण पीठ लागलं बघा नाकाला, इकडे पण लागले. तर कोणाकोणाला असं होतं की कधीच 9:45 चंद्रच नाही येत, आता तर पाऊस आहे, तर 9:45ला आहे, तर 9:45ला जेवायचं. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला? भूक लागली. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चलो बाय. लाईक करा, लाईक.